नागपूर ते गडचिरोली असा हेलिकॉप्टरने प्रवास करणारे राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचे हेलिकॉप्टर ढगाळ वातावरणामुळे भरकटल्याची मोठी बातमी समोर आली आहे. या हेलिकॉप्टरमध्ये अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार आणि राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत हे देखील उपस्थित होते. हेलिकॉप्टर पायलटने प्रसंगावधान दाखवत हेलिकॉप्टर जमिनीवर उतरवल्यामुळे मोठा अनर्थ टळला आहे. शिवाय आता सर्वजण सुखरूप आहेत. मात्र उपमुख्यमंत्र्यांचे हेलिकॉप्टर भरकटल्याची बातमी सध्या सर्वांच्या चर्चेचा विषय ठरली आहे.
येताना हेलिकॉप्टरमधनं सुरुवातीला नागपूरला बरं वाटलं, परंतु नंतर जे ढगात हेलिकॉप्टर शिरलं, इकडं बघतोय ढग, तिकडं बघतोय ढग, आणि आमचे देवेंद्र फडणवीस निवांत गप्पा मारत बसले. अहो म्हणलं बघा जरा बाहेर काही दिसत नाही, कुठं झाड दिसेना, कुठं काही दिसेना, जमीन दिसेना, आपण ढगात चाललोय, कुठं चाललोय, काय चाललोय. म्हणले काही काळजी करू नका, माझे आत्तापर्यंत 6 ॲक्सिडेंट झालेले आहेत आणि मी ज्यावेळेस हेलिकॉप्टरमध्ये विमानात असतो त्यावेळेस ॲक्सिडेंट झाला तरी मला काही होत नाही, त्याच्यावर तुम्हालाही काही होणार नाही. अरे बाबा म्हणलं आता हे काय सांगतोय, एक तर पोटात गोळा आलाय, आज आषाढी एकादशी, सारखं पांडुरंगा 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 नाव घेत होतं मनात, आणि ह्या महाराजांचं आम्हाला उपदेश चाललेले होते, काही काळजी करू नका. आणि खरोखरीच येईपर्यंत इतके निवांत होते. ते म्हणले मला ह्याचा अनुभव आहे, माझे अनेक ॲक्सिडेंट झालेले आहेत, परंतु माझ्या कुठं नखाला देखील धक्का लागला नाही. अशा पद्धतीनं बापदादाच्या पुण्याईमुळं इथपर्यंत महाराज पोचलेले आहेत, त्यांची पुण्याई निश्चितपणे उपयोगी पडलेली आहे. परंतु मित्रांनो, एकंदरीत खरोखरीच जरा जीव सगळेजण धाकधुकच करत होते. माझ्या उजव्या बाजूला उदय सामंत भेटलेले होते, मला म्हणले दादा दादा जमीन दिसायला लागली खाली खाली. मग म्हणलं बरं बाबा बरं झालं जमीन दिसायला लागली. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु एकंदरीतच सगळ्यांनीच काळजी घ्यायची.